राज्यातील सार्वजनिक गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतला असून सार्वजनिक गणेशोत्सव जागतिक पातळीवर नेण्याकरता सर्वांनी मिळून काम करावे असे आवाहन सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केलं आहे. यावर्षीच्या गणेशोत्सवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील प्रसंग, ऑपरेशन सिंदूर, स्वदेशी वस्तूंचा वापर, युनेस्कोच्या वारसा स्थळ यादीतील बारा गडकिल्ले, पर्यावरण आदी विषयांवर जनजागृती करण्याकरता गणेश मंडळांना प्रोत्साहन द्यावे अशा सूचना यावेळी आशिष शेलार यांनी दिल्या. गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार सिद्धार्थ शिरोळे, हेमंत रासने, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, महानगरपालिका आयुक्त नवलकिशोर राम, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गिल्ल यांच्यासह सर्व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. ॲडव्होकेट शेलार म्हणाले, यंदाच्या गणेशोत्सवात सात दिवस रात्री बारा वाजेपर्यंत ध्वनिक्षेपकाच्या वापराबाबत परवानगी जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली असून याबाबत प्रशासनाने गणेश मंडळ, लोकप्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून निर्णय घ्यावा. प्रसिद्ध गणेश मंडळे, गणेश मंदिरांचे भक्तांकरता थेट प्रक्षेपणाद्वारे घरातूनच दर्शनाची सोय उपलब्ध करून द्यावी. केंद्रीय राज्य राखीव पोलीस दलाचा बँड शो आणि पोलीस दलाचा बँड शो तसेच डॉग शोचे आयोजन करावे. शाळा, महाविद्यालय, राष्ट्रीय सेवा योजनांचे विद्यार्थी, सामाजिक संस्थांना सहभागी करून उपक्रमाचे आयोजन करावे. महावितरणने गणेश मंडळांना वीज उपलब्ध करून द्यावी. आरती करणाऱ्या भजनी मंडळांना मोफत साहित्य वाटप करण्यात येणार असून याबाबतच्या संकेतस्थळाचे उद्या लोकार्पण करण्यात येणार आहे. याचा मंडळांना लाभ देण्याची व्यवस्था प्रशासनाने करावी अशा सूचनाही त्यांनी केल्या.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने गणेशोत्सव हो हा आता महाराष्ट्राचा राज्य महोत्सव म्हणून घोषित केल्यामुळे त्या संदर्भामध्ये सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक त्या ठिकाणी आपण घेतली. त्या बैठकीमध्ये महानगरपालिका आयुक्त, पोलीस आयुक्त, एम एस सी बी सहित P M R D A सहित सर्व अधिकारी उपस्थित होते. आणि पुण्यातला आपला नामांकित जगभरात चर्चेला जाणारा गणेशोत्सव हा अजून योग्य, चांगल्या आणि मोठ्या पद्धतीने करण्यासंदर्भात काय काय करता येईल या संदर्भातली चर्चा झाली. परंपरागत असलेला आपला गणेशोत्सव धार्मिक परंपरागत पद्धतीने तर आपण करूच, पण महोत्सवाचा असलेला काल प्रदर्शित केलेला एम्बलेम आणि त्याबरोबर सर्व शासकीय महत्त्वाच्या आस्थापनांवर रोषणाई करणं, प्रमुख चौकांमध्ये सुशोभीकरण आणि रोषणाई करणं, जी प्रसिद्ध गणेशोत्सव करणारी मंडळ आहेत त्या ठिकाणून सरकारने होऊ घातलेल्या प्लॅटफॉर्मवर जगभरातल्या लोकांना त्याचं लाईव्ह दर्शन देणं, काही गणपती मंदिरं प्रसिद्ध जी आहेत त्यातनाही लाईव्ह दर्शन जगभरातल्या गणेश भक्तांना, नागरिकांना त्या ठिकाणी देणं, बरोबरीने ज्या स्पर्धांचं मोठं बक्षीस आम्ही घोषित केलं जवळजवळ अकरा कोटी रुपयापर्यंत, त्या तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर मंडळांची सहभागिता वाढवणं, आरत्या आणि भजनं करणाऱ्या मंडळांना अनुदान रूपी साहित्य उद्यापासून आपण ती वेबसाईट ओपन करतो आहोत, त्यात पुण्यातल्याही मंडळांना त्याचा लाभ घेण्याची प्रक्रिया करणं, या सर्व गणेशोत्सवामध्ये ऑपरेशन सिंदूर, स्वदेशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील प्रसंग, बारा गडकिल्ले, पर्यावरण अशा सगळ्या विषयांवर देखावे असणं, त्यासाठी प्रोत्साहन देणं आणि बरोबरीने या सगळ्यात पुणे पोलीस एक महत्वाचा आपल्यासाठी रक्षण करणाऱ्या श्वानांचा डॉग शो तो सुद्धा राज्य महोत्सव म्हणून करण्याचा प्रस्तावित असणं आणि पुण्यामध्ये आपल्या सी आर पी एफ असो, पोलीस यांचा बँड, त्या बँडचा महोत्सव शनिवार वाडा किंवा या परिसरामध्ये रोषणाई करणं, अशा सगळ्या कार्यक्रमांच्या आणि स्पर्धेंच्या नियोजनाची अतिशय योग्य अशी बैठक त्या ठिकाणी झाली. मला या ठिकाणी याचा जरूर उल्लेख करायचा आहे की आमचे आमदार हेमंत रासनेजी असतील, सिद्धार्थ शिरोळेजी असतील, राजेश पांडेजी आणि बाकी अन्य सुद्धा जनप्रतिनिधींशी सर्वांशी चर्चा केल्यावर प्रशासनाला आपण त्या ठिकाणी सांगितलं आणि पुण्यामध्ये बारा वाजेपर्यंत ज्याला आपण म्हणू ध्वनी प्रक्षेपक वापरणं या सगळ्या बाबतीमधल्या परवानग्या सात दिवस देण्याचा निर्णय केलेला आहे आणि तो बारा वाजेपर्यंत सात दिवस पुणेकरांना आणि गणेश भक्तांना त्याचा उपयोग आणि लाभ घेता येईल आणि बरोबरीने विसर्जनाच्या दिवशी सुद्धा योग्य व्यवस्था करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत.